भिवंडी महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या रस्ते बांधकाम आणि गटार सफाईच्या नावाखाली महापालिका प्रशासक तथा आयुक्त अजय वैद्य प्रमुख महापालिका अभियंत्यांना हाताशी धरून मोठ्या प्रमाणात आर्थिक भ्रष्टाचार करीत असल्याचा आरोप लोकसभा उमेदवार शंकर नागेश मुटकिरी यांनी केला असून त्यांनी महापालिका आयुक्तांची नार्को टेस्ट करून त्यांचे तात्काळ निलंबन करण्याच्या मागणीसाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे लेखी निवेदन सादर केले. निवेदनानुसार सद्यस्थितीत भिवंडी महापालिका हद्दीत सार्वजनिक बांधकाम विभाग, एम एम आर डी ए व भिवंडी महापालिकेतर्फे कोट्यवधी रुपयांची रस्ते दुरुस्ती आणि नाल्याची कामे सुरू आहेत. यामध्ये भिवंडी मनपा आयुक्त व प्रमुख अभियंता सुरेश भट यांनी अडीचशे कार्यादेश काढून त्यातील मनमर्जीतील लोकांना दिलेले आहेत. कार्यादेश बोगस असल्याचे मुटकिरी यांनी म्हटले आहे. तसेच जे काम साठ ते सत्तर लाखात होईल त्यासाठी दीड ते दोन कोटीपर्यंतचे कार्यादेश काढण्याचा घाट आयुक्तांकडून सुरू असल्याची माहिती शंकर मुटकिरी यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. यासह अभियंता सुरेश भट हे भ्रष्टाचार उघड होण्याच्या भीतीने स्वेच्छानिवृत्ती डाव रचून आयुक्त अजय वैद्य आचारसंहितेनंतर बदलीच्या पवित्र्यात असल्याचे सूत्राकडून समजल्याचे सांगितले आहे. त्यामुळे या सर्व भ्रष्टाचारा प्रकाराची चौ सखोल चौकशी करून आयुक्तांची नार्को टेस्ट करून त्यांच्या निलंबनासह फौजदारी कारवाई करून त्यांच्या मालमत्तेच्या चौकशीने आयुक्तांनी केलेल्या भ्रष्टाचाराची वसुली करण्याची मागणीही मुटकिरी यांनी मुख्यमंत्र्यांकडे सादर केलेल्या निवेदनातून केलेली आहे. दरम्यान असे न झाल्यास न्यायासाठी उच्च न्यायालयात जाण्याचा इशारा मुटकिरींनी दिला आहे.
काय सांगाल, आजची पत्रकार परिषद ठेवली काय नेमकं?
सर्वप्रथम मी भिवंडीच्या सर्व पत्रकारांचे स्वागत करतो. तुम्हाला सर्वांना माहित असेल, भिवंडी महानगरपालिकेमध्ये सध्या प्रशासकाचा कारभार चालू आहे. नगरसेवक आणि महापौराचा कार्यकाळ संपल्यानंतर भिवंडी महानगरपालिकेमध्ये सध्या जे प्रशासक आहेत अजय वैद्य साहेब, आयुक्त आणि प्रशासक दोघांची जबाबदारी ते सांभाळत आहेत. तर त्यांच्या कारभारामध्ये सध्या पूर्णपणे भ्रष्टाचार चालू आहे. तर त्यांच्यासाठी मी आज भिवंडीचे जे चीफ इंजिनियर आहेत भट साहेब, त्यांच्या विरोधात मी आज एक पत्र दिलेलं आहे भिवंडीच्या आयुक्तांना. तसेच भिवंडीचे आयुक्त जे आहेत, भिवंडीच्या अधिकारी आणि कर्मचारी आणि पीडब्ल्यू डी बांधकाम समितीचे जे इंजिनियर आहेत भट साहेब, यांना हाताशी धरून पूर्ण भिवंडीमध्ये भ्रष्टाचार करत आहेत. तर त्याच्या विरोधामध्ये मी आज एक आंदोलन सुरू केलेलं आहे. भिवंडीचे आयुक्त अजय वैद्य हटाव भिवंडी बचाव आंदोलन सुरू केलेलं आहे. तर माझं नाव शंकर मुटकिरी आहे. माझा mobile number double nine six zero double four seven nine seven two आहे. तर भिवंडीच्या जनतेला मी आवाहन करतो, तुमच्या वार्डामध्ये, तुमच्या प्रभागामध्ये कुठेही भ्रष्टाचार दिसत दिसत असेल तर त्यांनी ताबडतोब मला संपर्क करा. मी आजपासून प्रत्येक वार्डामध्ये पाच लोकांची एक दक्षता समिती स्थापन करतोय. तर मी आता दोन दोन वर्षामध्ये भिवंडी महानगरपालिकेने जेवढे पण वर्क ऑर्डर दिलेले आहेत, कार्यादेश दिलेले आहेत, त्या सर्वांची कॉपी मी माहिती अधिकारामध्ये मागवलेली आहे. तर ते मी जे प्रत्येक वार्डामध्ये जे पाच पाच आपले जे दक्षता पती पथक असेल त्यांना मी ते कागदपत्र ते वर्क ऑर्डर पोहोचवणार आहेत. तर त्यांचं काम असणार आहे की हे काम त्या प्रभागामध्ये त्या वार्डामध्ये झालं का नाही ते चेक करायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्याला भिवंडीच्या भ्रष्टाचाराला आळा घालता येईल.
आता तुम्ही जी पत्रकार परिषद ठेवली, तुमच्याकडे अशा कुठले ठोस पुरा- पुरावे आहेत का तुम्ही ते यावरती क्लेम करू शकता?
भिवंडीमध्ये आता जे वर्क ऑर्डर दिलेले आहेत, ज्या कामामध्ये आपल्याला सत्तर लाख ऐंशी लाखामध्ये जे काम होऊ शकतो त्याच्या त्या कामासाठी भिवंडीच्या आयुक्तांनी एक कोटी चाळीस लाखाची वर्क ऑर्डर काढलेली आहे. म्हणजे जे काम पन्नास लाख सत्तर लाखामध्ये होऊ शकतो ते काम एक लाख एक कोटी चाळीस लाखामध्ये ते करतायत. एवढा मोठा भ्रष्टाचार चालू आहे आणि त्याचा माझ्याकडे एव्हिडन्स आहे.
कुठल्या लेखी स्वरूपात एव्हिडन्स आहे का?
मी माझ्याकडे वर्क ऑर्डरची कॉपी आहे आणि सातशे ते आठशे मीटरच्या रोडसाठी ते लोक एक कोटी चाळीस लाखाचा ऑर्डर वर्क ऑर्डर काढलेला आहे.